यहोवा देवाने दिलेले नियम व आज्ञा आमच्या पूर्वजांनी पाळले नाही म्हणून योशीया राजा व लोक यहोवा देवाच्या आज्ञा व नियम पाळण्याचा करार करतात. आपणही यहोवा देवाची त्याच्या आज्ञा व नियम पाळण्यासाठी करार करूया. दोन इतिहास अध्याय चौतीस ओवी एकोणीस ते अठ्ठावीस. आणि असे झाले की यहोवा देवाचे नियमशास्त्र जे मोशेच्या हातून दिले होते त्याचे पुस्तक हिल्कीया याजकाला सापडले व ते पुस्तक राजासमोर वाचले. आणि राजाने हिल्कीया व शाफानाचा मुलगा अहीकाम व मिखाचा मुलगा अब्दोन व शाफान लेखक व राजाचा सेवक असाया यांना आज्ञा केली. ते म्हणाला, तुम्ही जा आणि जे पुस्तक हिल्कीया याजकाला सापडले आहे त्यांतील वचनाविषयी माझ्याकरता व इस्राएल व यहूदा यांच्याकरता उरलेल्या करता यहोवा देवाला विचारा, कारण यहोवा देवाचा जो क्रोध आम्हावर ओतलेला आहे तो मोठा आहे. कारण या पुस्तकात जे लिहिलेले आहे त्या सर्वाप्रमाणे करायला आमच्या पूर्वजांनी यहोवा देवाचे वचन पाळले नाही, तर आज आपण व आपली ख्रिस्त सभा यांनीही पाळले नाही. आम्ही माणसाने लिहिलेले नियम पाळले. मग हासराचा मुलगा ताखत याचा मुलगा शल्लूम जो वस्त्रागाराचा राखणारा त्याची बायको हुल्दा भविष्यवादीन हिच्याकडे हिल्कीया व राजाने पाठवलेले असे सर्व जाऊन तिच्याशी तसे बोलले. ती यरुशलेमेत दुसऱ्या भागात राहत होती. तेव्हा ती राजाने पाठवलेल्या लोकांना म्हणाली, यहोवा इस्राएलचा देव असे म्हणतो, ज्या मनुष्याने तुम्हास माझ्याकडे पाठवले त्या राजाला सांगा, यहोवा देव असे म्हणतो, पहा, या ठिकाणावर व यातल्या राहणाऱ्यावर मी अरिष्ट आणणार आहे. म्हणजे जे पुस्तक त्याने यहूदाच्या राजापुढे वाचले आहे त्यामध्ये लिहिलेले सर्व शाप मी त्यांच्यावर आणणार आहे, कारण त्यांनी मला सोडले आहे आणि आपल्या हाताच्या सर्व कर्मामुळे संतांच्या मूर्ती मला चिडवावे म्हणून अन्य देवांना धूप जाळला आहे. त्यामुळे माझा क्रोध या ठिकाणावर ओतलेला आहे व तो विझणार नाही, असे यहोवा देव म्हणतो. मग हुल्दा भविष्यवादी त्यांना म्हणाली, ज्यांनी तुम्हाला यहोवा देवाला विचारायला पाठवले आहे त्या यहूद्याच्या राजाला सांगा, जी वचने तू ऐकली त्याविषयी यहोवा इस्राएलचा देव असे म्हणतो, तुझे हृदय मऊ होते व या ठिकाणाविरुद्ध देवाची वचने तू ऐकली तेव्हा तू त्याच्यासमोर नम्र झालास. होय, तू माझ्यासमोर नम्र झालास आणि आपले कपडे फाडून माझ्यापुढे रडलास, म्हणून मीही तुझे ऐकले आहे, असे यहोवा देव म्हणतो. आणि पहा, हे राजा, तू तुझ्या पूर्वजास मिळशील आणि शांतीने आपल्या कबरेत जाशील. आणि जे अरिष्ट येथे राहणाऱ्यावर यहोवा देव आणणार आहे ते तुझे डोळे पाहणार नाहीत. मग राजाला हे कळवल्यानंतर राजाने आपल्या ठिकाणी उभे राहून या पुस्तकांतील लिहिलेली वचने आचरावी आणि आपल्याला पूर्ण अंतःकरणाने व आपल्या पूर्ण जीवाने यहोवा देवाला अनुसरावे आणि त्याच्या आज्ञा व त्याच्या साक्षी व त्याचे नियम पाळू असा करार यहोवा देवाबरोबर राजा, इस्रायल व यहुदांच्या लोकांनी केला. तसाच करार आपण देखील करूया, म्हणजे जे जगावर अरिष्ट येणार आहे ते आपले डोळे पाहणार नाहीत व आपल्यावर येणार नाही. आपण यहोवा देवाने दिलेल्या आज्ञा व नियमप्रमाणे चालतो व शिकवतो काय? तर नाही. म्हणून आज युरोप देशामध्ये चार हजार पाचशे देवळे ओस पडली आहेत. तसेच वसईमध्ये होऊ नये म्हणून मत्तय अध्याय पाच ओवी सतरा अठरा प्रमाणे नियमशास्त्र किंवा भविष्यशास्त्र रद्द करायला मी आलो असे समजू नका. ती रद्द करायला नाही तर परिपूर्ण करायला मी आलो आहे. कारण मी तुम्हाला खचित खचित सांगतो की आकाश व पृथ्वी नाहीसे होतील तोपर्यंत सर्व गोष्टी पूर्ण झाल्या वाचून नियमशास्त्रातून एक अक्षर किंवा एक लहान टिंब देखील नाहीसे होणारच नाही, असे येशू ख्रिस्त म्हणतो. पोपने किंवा सिनेटने नियम बनवले आहेत त्याप्रमाणे चालणे बरोबर नाही, कारण ती सुद्धा माणसेच आहेत. म्हणून यहोवा देवाचा कोप आज जगावर आलेला आहे. तो आपल्यावरही येऊ नये म्हणून यहोवा देवाने आज्ञा व नियम दिलेले आहेत त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करूया. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God. Hallelujah.